होते. शिवसेना ठाकरे गटाचे हे अ, उमेदवार होते, ते आता संभाव्य आमदार असतील. तर अभिजित अडसूळ शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणी उमेदवार होते आणि याच दर्यापुरामध्ये आपल्याला माहिती आहे की राणा दाम्पत्यानं देखील त्यांच्या पक्षाकडून एक उमेदवार उभा केला होता. त्यामुळे कडवी झुंज खरं तर दर्यापुरात झाली आणि इथं शिवसेना ठाकरे गटाला मोठं यश म्हणावं लागेल. गजानन लवटे यांच्या रूपानं शिवसेना ठाकरे गटानं आपला प्रतिनिधी दिला होता आणि आता संभाव्य आमदार म्हणून गजानन लवटे हे या निवडणुकीमध्ये यशस्वी ठरू शकतात असं सध्या तरी दिसतंय. अभिजित अडसूळ शिवसेना शिंदे गटाचे आहेत, परंतु अभिजित अडसूळ यांना इथं पराभवाचा सामना करावा लागू शकतो. अभिजित अडसूळांचे वडील या ठिकाणाहून खासदार होते, ज्यांचा नवनीत राणांनी पराभव केलेला आहे. आणि आता आपण बघतोय की इथं अभिजित अडसूळांना रिंगणात उतरवल्यानंतर देखील शिवसेना शिंदे गटाला पराभवाचा सामना करावा लागलेला आहे आणि दर्यापूर मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटाचं वर्चस्व, गजानन लवटे हे या ठिकाणी आता संभाव्य आमदार म्हणून समोर आलेले आहेत.
एकूणच दर्यापुरात शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतीमध्ये गजानन लवटे हे विजय होऊ शकतात. संभाव्य आमदार ते असण्याची नेमकी कारणं काय आहेत, आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शशांक.